आता हे काही पात्रीची भाजी आहे बरं का. मी ना पात्रीची भाजी केली होती घोटून, किती छान दिसायली बघा. आता तुरीची डाळ टाकली होती आणि भाजी बारीक बारीक चिरून ती पात्रीची भाजी केली होती. पोटाला खूप चांगली असते बरं का. कधी मोकळी करायची, कधी अशी घोटून करायची, खूप छान लागते. त्याच्यात काय टाकायचं, मिरची टाकायचा, काळा मसाला टाकायचा, हळद टाकायची, मीठ टाकायचं, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, तुरीची डाळ टाकायची, शिजवून घ्यायचं आणि फोडणी द्यायची. आता हे बघा, मी कारल्याची भाजी करायला ना, तर ह्याला काय केलं, मीठ लावून ठेवले होते आणि हे वाफवून काढले कुकरमध्ये. फक्त भाताच्या वरण भाताच्या डब्यावर ठेवले होते शिजवून घ्यावे म्हणून, बाहेर शिजायला उशीर लागते त्याला. आणि थोडे धुवून घेतले मिठाच्या पाण्याचे म्हणून. आता मी ह्याच्यामध्ये ना बघा हो का पेस्ट टाकायला, तर ह्या कांद्यावर मी ना थोडं मीठ टाकलं होतं. आणि कांदे उभे चिरा आणि असं त्याला हाताने हे केलं की ते बारीक सगळे कांदे मोकळे होते. मोकळे झाले की लवकर भाजतात आणि पेस्ट पण चांगली होती पुन्हा त्याची. ह्याच्यावर कांद्यावर मीठ टाकलं होतं थोडं, लवकर कांदा भाजते म्हणून त्याला मिक्स केले. आता ह्याच्यामध्ये टाकते मी. ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकत नाही, ग्रेव्ही करायची असल्यावर नंतर टाकते. ग्रेव्हीमध्ये मला जिरे मोहरीचा वास आवडत नाही, ग्रेव्ही मिक्सरमधून काढावी लागते ना, मग मला आवडत नाही म्हणून मी त्याला नंतर टाकते. तुम्हाला आवडत असेल तर आधी अगोदर टाका, तसं काही नाही, पण मी हमेशा ग्रेव्ही अशीच करते. आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकते, ह्याला चांगलं भाजून घेते. मी टोमॅटो टाकत नाही, तुम्ही टोमॅटो टाका बरं आवडत असेल तर. का तर मी भाजीच आंबट गोड करणार आहे. ह्याच्यामध्ये थोडा लिंबू टाकणार आहे आणि थोडी साखर गूळ टाकणार आहे. आंबट गोड भाजी करणार आहे, माझ्याकडे आंबट गोड भाजी आवडते. आता हो काही पेस्ट करून घेतलेली आहे, अद्रक आहे, लसूण आहे आणि कोथिंबीरच्या काड्या आहेत आणि हे त्याचं पाणी काढलेलं आहे. आता मला ना ह्याच्यामध्ये हे पेस्ट करून घ्यायची. चांगला भाजायचा कांदा. त्या ग्रेव्हीमध्ये लसूण टाकलेलं आहे म्हणून मी वरून लसूण टाकणार नाही. तुम्हाला आणखीन जास्त टाकायचं असेल लसूण तर आणखीन जास्त टाकून करू शकता बरं. आणि ह्या भाजीमध्ये तुम्हाला जर आंबट गोड आवडत नसलं तर तुम्ही नुसतं मिरचीची करा, मी साखर गोड टाकू नका. मला आंबट गोड आवडते म्हणून मी आंबट गोड करणार आहे. आमच्याकडे आंबट गोड आवडते सगळ्याला. आता हे चांगलं भाजू देते आणि मिक्सरच्या पॉटमध्ये दळून घेते आणि परत तुम्हाला काही लागणार नाही, मी थोडी ग्रेव्ही टाकणार आहे. आता हे मग ह्या कढईमध्ये मी जिरे आणि मोहरी टाकले, जिरे मोहरी टाकलेत ते आता चांगले तडतडायलेत बरं का. तुम्ही कारले न शिजवता पण करू शकता ह्याच्यामध्ये, पण कारला थोडा निबर राहते, ते शिजत नाही लवकर, गॅस भरपूर लागते त्याला मग परत. आता हे तडतडून आहे जिरे आणि मोहरी. मी ह्याच्यामध्ये थोडी टाकणार आहे ग्रेव्ही, मला भाजी थोडी करायची. हो का.
आणि स्टीलच्या कढईमध्ये कधीसुद्धा ग्रेव्ही भाजू नका बरं, करपट वास येतो. अशा कढाईमध्ये भाजायचं. आणि तुम्हाला टोमॅटो टाकायचं असलं तर मग ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये करायचं ग्रेव्ही, नसलं करायचं तर लोखंडाच्या कढईमध्ये करायचं. मला ह्याच्यात मीठ आहे, लिंबू आणि गूळ टाकायचा ना, म्हणून मी ह्या कढईमध्ये फोडणी टाकले. हे बघा असं चिटकून बसतं ह्याच्यात सुद्धा ग्रेव्हीला. ग्रेव्ही चांगली भाजू देते. तुम्हाला तेल जास्त टाकायचं असलं तर तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे जास्त कमी टाका तेल. मी तेल जास्त टाकत नाही, माझ्याकडे तेल जास्त खात नाही. आता हो काय ग्रेव्ही छान भाजली बघा. आता ह्याच्यामध्ये ना मसाले टाकायले मी, हो का धने जिरे पावडर टाकायले. आता हळद टाकायले बरं, माझी हळद संपलेली थोडी आहे ती टाकायले. हळद टाकली पाव चमचा, भाजी थोडी आहे. हो का मिरची टाकायली. माझ्याकडे तिखट जास्त खात नाही, तेल जास्त खात नाही. हो काही काळा मसाला टाकलाय, काळा मसाला टाकलाय म्हणून मी ग्रेव्हीमध्ये धने जिरे पावडर कमी टाकली होती. तर काळ्या मसाल्यामध्ये सगळं असतंय, मग ते भाजीत प्रमाण जास्त झाल्यानंतर चांगलं लागत नाही ते. आता बघा मी हे अद्रक लसूणची पेस्ट टाकायली, अद्रक लसूण आणि कांदा आहे, चांगलं भाजू देते. आता ह्याच्यामध्ये कारले टाकते. कारले टाकून चांगलं पेस्ट मिक्स केली मी सगळी. ह्याच्यामध्ये मीठ राहिले बरं. मी त्या पेस्ट केली ना कांद्याची आणि बटाट्याची, त्याच्यामध्ये ना मी थोडे हे टाकले होते शेंगदाणे आणि तीळ टाकले होते. एक चमचाभर तीळ टाकले होते पोहे खायचे, आणि थोडे शेंगदाणे टाकले होते. आता हो काय, माझी भाजी तिखट नाही म्हणून तुम्हाला कलर असा दिसतोय. मी जास्त तिखट करत नाही, माझ्याकडे जास्त तिखट खात नाही. आता हो ह्याच्यामध्ये जर तुम्हाला शेंगदाणे हे ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मी हे गुळ आणि लिंबू नसता टाकायचा तरी सुद्धा तुम्ही तसंही करून खाऊ शकता बरं, चांगली लागते तशी पण. आता बघा हे ग्रेव्ही शिल्लक राहिली, मी दुसऱ्या भाजीला वापरेन आता ही ग्रेव्ही. आणि पाणी धुवून घेतलं होतं ना, हे ह्याच्यामध्ये टाकले, थोडं जास्त वेळ शिजवून, का तर मी मिक्सरच्या भांड्यात धुवून घेतला होता ना, त्याच्यामधलं पाणी मिक्सरचं भांडं धुवून घेतलं होतं. हो का, चांगली शिजली की थोडा मीठ आणि साखर टाकायची, हे लिंबू आणि साखर टाकायची. लिंबू नसलं तर आमचूर पावडर टाकू शकता बरं तुम्ही, थोडं आंबटपणा यायला.
आता हे चांगली शिजू देते. थोडी शिजली की टाकणार आहे, का तर आत्ता जर त्याच्यामध्ये टाकलं तर ही भाजी लवकर शिजणार नाही, पातळ राहील. ह्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकलं तर आणखीन ते पातळ होईल, म्हणून थोड्या वेळाने टाकायचा. तुम्हाला चवीला लागेल तशी मिरची मीठ टाका बरं. माझ्याकडे कमी खातेत म्हणून मी कमी टाकले. आणि माझी गावरान मिरची आहे, कलरची मिरची नाही. आमच्याकडे गावरान मिरची असती, काश्मीरी कलरची मिरची नसती माझ्याकडे. आता हो छान शिजायले, थोडं लहान करून शिजवते. आता ह्याच्यामध्ये वरून मी कोथिंबीर टाकणार नाही. लसूण, कोथिंबीर आणि अद्रकची पेस्ट टाकलेली. आता वरून कोथिंबीर टाकणार नाही, का तर मग कोथिंबीरीचा स्वाद खूप भरपूर येते, तशी भाजी मला आवडत नाही. आता ह्याच्यामध्ये थोडा अर्धा लिंबू लागेल आणि एवढा गूळ लागेल. तो मोठी सुपारी असते ना, तेवढा गूळ लागेल. आता ह्याच्यामध्ये हे चांगलं शिजलं की मी टाकणार आहे. आता हे बघा भाजी तयार झाली. ह्याच्यामध्ये मी गूळ आणि लिंबू टाकलाय, अर्धा लिंबू टाकलाय, 2 सुपारी एवढा गूळ टाकलाय, 1 चमचा साखर टाकली. माझ्याकडनं जास्त आंबटगोड भाजी आवडती, नुसती भाजी कारल्याची अशी आवडत नाही. बोटं चाटून खाण्यासारखी भाजी होती बरं काही. लहानापासून मोठ्यापर्यंत कुणीसुद्धा तुम्हाला ही भाजी खाताना नाही म्हणणार नाही. मी आणखीन ह्याला आटवणार आहे थोडं, का तर माझ्याकडे दुसरी पातळ भाजी केलेली आहे, मग हे राहून जाते. बघा कशी दिसायली तुम्हाला भाजी. तेलाची तर्री आली वरी. जास्त तेल माझ्याकडे आवडत नाही म्हणून मी कमी तेल टाकते. शिजल्याचं हे चिन्ह असते बरं का. आता ही भाजी शिजलेली आहे. भाजी शिजली की वरी तेल सोडायला सुरू करते. हे अशी भाजी तयार होते. लहान गॅस केला होता भाजी उडायली म्हणून, का तर भाजीमध्ये गूळ टाकलेला आहे ना, परत भिंतीवर वगैरे चिकट होते, म्हणून मी लहान गॅस केलेला आहे. लहान गॅसवर शिजणार आहे आणखी. खूप खूप टेस्टी होती बरं का ही भाजी. माझी जर ही कारल्याची रस्सा भाजी तुम्हाला आवडली असेल, गुळ आणि साखर, गुळ आणि लिंबू टाकलेली, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.